सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ धक्कादायक असतात. काही व्हिडिओ पाहून पोट धरून हसायला येते तर काही व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. पण सोशल मीडियावर असेही काही व्हिडिओ व्हायरल होत असतात जे कौतुकास्पद असतात. सध्या असाच एक केरळमधील व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की डॉक्टरांनी बसमध्ये गर्भवती महिलेची प्रसूती केली आहे. व्हिडिओला पाहून तुम्हीही थक्क व्हाल. बस ड्रायव्हरच्या तत्परतेमुळे गर्भवती महिलेला वेळीच वैद्यकीय उपचार घेता आले. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. @RealBabaBanaras या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे एक 37 वर्षीय गर्भवती महिला बसमधून प्रवास करत होती. अचानक तिला वेदना असह्य झाल्या तेव्हा बस ड्रायव्हरनी बस थेट हॉस्पिटलमध्ये आणली. आई आणि बाळ सुखरूप आहे. कॅप्शनमध्ये पुढे असेही लिहिले आहे, या चांगल्या कार्यासाठी सरकारने या बस चालकाचा सत्कार केला पाहिजे. जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ शेअर केला तर हे शक्य होईल. या व्हायरल व्हिडिओत अचानकपणे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की एक बस अचानक हॉस्पिटलमध्ये येते आणि बसमधून कंडक्टरसह काही लोक उतरतात आणि गर्भवती महिलेविषयी सांगतात. तेव्हा सुरुवातीला काही नर्स धावून येतात, पण महिलेची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टर आणि नर्स आवश्यक सामग्री मागवतात आणि बसमध्येच महिलेची प्रसूती करतात. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज सध्या व्हायरल होत आहेत. व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर बस ड्रायव्हर आणि डॉक्टरांवर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, काय टीमची मेहनत होती, माणुसकी जिंकली. तर एका युजरने लिहिलंय, बस ड्रायव्हर, कंडक्टर आणि हॉस्पिटलच्या स्टाफचा सत्कार केरळ सरकारनी सत्कार यांचा केला पाहिजे. आणखी एका युजरने लिहिलंय, हॉस्पिटलचा स्टाफ खूप छान होता.